पवित्र पोर्टल शिक्षक भरतीत कन्व्हर्शन राऊंड व विथ इंटरव्ह्यू यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व उमेदवारांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. शिक्षक भरती TET घोटाळ्यातील तब्बल 11 जण, आणखी आकडा वाढण्याची शक्यता. नवीन भरतीत सर्व जिल्हा परिषदांमधील सखोल चौकशीची मागणी. बघूया मित्रांनो, TET घोटाळ्यातील उमेदवारांना या आधीच शिक्षण विभागाने भरती प्रक्रियेत समाविष्ट न होण्याचे आवाहन केलेले होते, तरी सुद्धा देखील नवीन शिक्षक भरतीत असे उमेदवार या ठिकाणी आढळून येत आहे. आजची बातमी सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा, शिक्षक भरती TET घोटाळ्यातील 11 जण सखोल छाननी, आणखी 5 जण सापडले. भावी प्राथमिक शिक्षकांच्या निवड यादीमध्ये 2 वर्षापूर्वीच्या TET घोटाळ्यातील 11 जणांचा समावेश असल्याचे स्पष्ट झाले आहे. 2 दिवसापूर्वी हा आकडा 6 होता, परंतु सखोल छाननी केली असता यामध्ये आणखी 5 जणांचा समावेश असल्याचे पुढे आले आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेकडे 599 शिक्षकांची निवड करण्यात आली आहे. त्यातील सर्वांच्या कागदपत्रांची पडताळणी 9 मार्च रोजी संपली. यामध्ये शिक्षण विभागाने TET प्रकरणामध्ये अडकलेल्या शिक्षकांची नावे वेबसाईटवर टाकली होती. त्याची पडताळणी केली असता यामध्ये 6 जणांची नावे असल्याचे स्पष्ट झाले. यानंतर प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर यांनी जिल्ह्यातील 15 तंत्रस्नेही शिक्षकांच्या सहकार्याने पुन्हा एकदा सर्व शिक्षकांच्या नावांची छाननी करण्याचा निर्णय घेतला. तर या घोटाळ्यातील आणखी 5 शिक्षकांची नावे शिक्षण विभागाच्या वेबसाईटवर असल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे या 11 जणांच्या नोकरीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेकडे 599 शिक्षकांची निवड केली आहे. शिक्षण विभागाने TET प्रकरणात अडकलेल्या शिक्षकांची नावे वेबसाईटवर टाकली होती. म्हणजेच मित्रांनो, जशी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये छाननी केली तशी सर्व जिल्हा परिषदांच्या नवीन भरतीतील शिक्षकांची चौकशी जर केली तर हा आकडा अजून वाढण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे सर्व जिल्हा परिषदांनी सखोल चौकशी करावी अशी मागणी आता नवीन भरतीतील शिक्षकांकडून होत आहे. तरी सर्व कन्व्हर्शन राऊंड व विथ इंटरव्ह्यूचे यादीचे काम या आपल्या आचारसंहितेमध्ये सुद्धा सुरू असून लवकरच यादी लागण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सर्व उमेदवारांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.